इथे बिस्किटासारखी खुसखुशीत शंकरपाळी तयार आहे. नमस्कार, स्वयंपाक चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत दिवाळीच्या फराळापैकी एकदम खुसखुशीत अशी शंकरपाळी रेसिपी. तर त्यासाठी बघूया आपण साहित्य काय काय घेतले. आपण सुरुवातीला तीन कप मैदा घेणार आहोत, एक कप, दोन कप आणि तीन कप. कपाने मोजून घेताना कप चांगले वरतीपर्यंत भरून घ्यायचे. मी अजून वरून थोडासा मैदा टाकला आहे, म्हणजे तीन कप पूर्ण वरपर्यंत भरून घ्यायचे. म्हणजे हा आपला झाला अर्धा किलो मैदा. तर अर्धा किलो मैदा, त्याच कपाने मी पाऊण कप पिठी साखर घेतलेली आहे आणि याचं वजनी प्रमाण आहे दोनशे ग्राम. पाऊण कप एवढंच पाणी घेतलेलं आहे, साधारणपणे एकशे पन्नास मिली, आणि पाऊण कप एवढंच तूप घेतलेलं आहे आणि त्याचं वजन आहे एकशे चाळीस ग्रॅम. पहिल्यांदा तूप गरम करून घेऊया. तूप आपल्याला एकदम कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. आता इथे तूप आपलं कडकडीत गरम झालं आहे, धूर यायला लागलं आहे. तर आपण गॅस बंद करूया आणि हे मिश्रण आपण मैद्यामध्ये ओतून घेऊया. ते मैदा आपण परातीत पसरून घेऊया. कडकडीत तुपाचं मोहन ओतून घेऊया. आता हे सुरुवातीला चमच्याने मिक्स करूया. आता याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकूया, पाव चमचा, अर्धा चमचा वेलची पावडर. आता हे थोडं आपण बाजूला ठेवूया. ते मी तुपाचा बाऊल घेतलेला, त्याच्यामध्येच पाऊण कप पिठी साखर, पाऊण कप पाणी, हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आहे. आता ही पिठी साखर मी विरघळून घेतली आहे. आता आपण ही हे पाणी वापरून पीठ भिजवून घेऊया. सुरुवातीला एकदा आपण हाताने छान मिक्स करून तूप सगळीकडे लावून घेऊया. मिश्रणाचा असा घट्ट गोळा झाला पाहिजे. आता आपण थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवून घेऊया.
मी इथे असा मिश्रणाचा घट्टसर गोळा बनवून घेतलाय. आता आपण पंधरा ते वीस मिनिटं झाकून ठेवूया. आता इथे पंधरा ते वीस मिनिटं झालेली आहे. आता ह्या गोळ्याचे आपण छोटे छोटे पाट करून घेऊया. आता आपण लाटणी पोळपाट घेऊया, एक गोळा घेऊया, त्याला लाटून घेऊया. थोडी जाडसर अशी पोळी लाटून घ्यायची, एवढ्या जाडीची. आता याला फोल्ड करूया. परत याला लाटून घेऊया. असं केल्यामुळे ना तुमच्या म्हणजे शंकरपाळीला असे छान पदर सुटतील. आता ही पोळी आपल्याला जाडसरच ठेवायची. आता आपण शंकरपाळी कापून घेऊया. साईडचं सगळं थोडं काढून टाकूया. आता आपण हव्या त्या आकारात शंकरपाळी कापून घेऊया. पोलपाट फिरवून घ्यायचा. आता आपण शंकरपाळी ताटात काढून घेऊया. साधारणपणे या आकाराची शंकरपाळी आहे. याचप्रमाणे आपण सर्व शंकरपाळी बनवून घेऊया. हे सर्व शंकरपाळी मी बनवून घेतलेत. आता आपण हे, हे तळून घेऊया. इथे मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलंय आणि तेल आपल्याला जास्त कडकडीत गरम न करता थोडंसं मध्यम गरम करायचं आहे. तर तसं मी करून घेतलेलं आहे. आता आपण ही थोडी थोडी शंकरपाळी टाकून आपण फ्राय करूया. थोडी थोडी आपण झाऱ्यावरती घेतली आहे. एका वेळेला मावतील तेवढ्या घालायच्या.
आता शंकरपाळी टाकल्या टाकल्या थोडं थांबायचं आणि नंतर याला हलवून घ्यायचं. आता याला आपण हलवून घेऊया. मध्यम आचेवरती फ्राय करून घेऊया. झाऱ्याने मध्ये मध्ये हलवून घ्यायच्या आणि तांबूस रंगाच्या होईपर्यंत फ्राय करायच्या. आता आपल्या शंकरपाळ्या झालेल्या आहेत, आपण काढून घेऊया. प्लेटमध्ये काढून घेऊया. आता याचप्रमाणे आपण राहिलेल्या शंकरपाळ्या तळून घेऊया. सर्व शंकरपाळी इथे मी तळून घेतलेली आहे आणि छान अगदी मस्त असे पदर सुटलेले आहेत आणि एकदम बिस्किटासारखी खुसखुशीत झालेली आहे. तर आपण एक शंकरपाळी मोडून बघूया. एकदम खुसखुशीत झालेली आहे. तर मी सांगितलेल्या साहित्याप्रमाणे जर तुम्ही शंकरपाळी बनवली तर बरोबर एक किलो शंकरपाळी बनते. तर तुम्हाला जर व्यवसाय करायचा असेल तर तर तुम्हाला याची मदत होऊ शकते. तिने एकदा शंकरपाळी नक्की बनवा आणि मला कशी झाली ते मला कमेंटमध्ये सांगा. इथे बिस्किटासारखी खुसखुशीत शंकरपाळी तयार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.